आणि नंदीवर विराजमान असलेले गणराज, वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती मुंबईमधली.
व्याप्ती कुठपर्यंत होती याचा साधारण.
राज्यभरात विसर्जन मिरवणुकीची धूम आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीनं प्रत्येक जागेचं जे वैशिष्ट्य आहे या गणेशोत्सवाचं, गणेश विसर्जन मिरवणुकीचं बाज आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई आणि पुण्यातली दृश्य. पुण्यामध्ये अनेक गणपती मंडळांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण विसर्जन रथ बांधले जातात. जसं यावर्षी दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाचा उमंग महल हा रथ असणार आहे. या विसर्जन मिरवणुकीवरती आपली नजर असेलच.